नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू होण्याआधी आपल्याला घराबाहेर या वस्तू ज्या आहेत त्या काढायच्या आहे, कारण या वस्तूंमध्ये नकारात्मकता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असते. तर श्रावण महिन्यामध्ये जे काही आपण सेवा करतो, व्रत करतो, देवाची जी काही साधना करतो त्याचं आपल्याला फळ मिळत नाही. किती पण मन लावून करा, पण या गोष्टींमध्ये नकारात्मकता साठवलेली असते आणि त्याचा आपल्या सेवेला विरोध होतो आणि मग आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही पाहिजे आहे, इच्छित फळ आहे, तर ते मिळत नाही. बघा, श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी म्हणजे बघा आता अमावस्या आहे, 24 जुलैला अमावस्या आहे आणि मग 25 जुलैपासून शुक्रवारपासून श्रावण महिना सुरू होतो. जमल्यास तुम्ही अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही घर स्वच्छ केलं तर ते तर अगदी छान असतं. अमावस्येला आपण आपल्या घरातले जर काही वस्तू काढून टाकल्या ज्या जुन्या आहेत, बिनकामाच्या आहेत, तर त्याच्यामुळे घरातली घाण जाऊन ज्या वाईट गोष्टी आहेत त्या जाऊन आपल्या घरामध्ये मग माता लक्ष्मीचं आगमन होतं. चातुर्मासातला सर्वश्रेष्ठ महिना हा श्रावण महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये बरेचसे व्रत वगैरे केले जातात. तर त्यामुळे आपल्याला या महिन्यामध्ये सकारात्मक ऊर्जा केवढी आपल्या घरामध्ये राहील आणि नकारात्मक ऊर्जा पहिले कशी बाहेर काढायची आहे, तर यासाठी काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. आपल्या घरामध्ये ज्या कुठल्या गोष्टी असतात ना त्याचा आपल्या जीवनावर चांगला वाईट परिणाम होत असतो, कारण प्रत्येक वस्तूची त्यामध्ये स्वतःमध्ये अशी काहीतरी ऊर्जा साठवण्याची क्षमता असते. मग ती काही वस्तूंमध्ये निगेटिव्हिटी असते, काही वस्तूंमध्ये पॉझिटिव्हिटी असते. तर त्यामुळे घरातल्या प्रत्येक वस्तूमध्ये तिची अशी ऊर्जा साठवून ठेवण्याची क्षमता असल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो, कारण आपल्या घरातल्या प्रत्येक गोष्टीचा आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. त्यामुळे सगळ्यात पहिले म्हणजे बघा, घरामध्ये जर काही तुटकी फुटकी वगैरे वस्तू असतील तर त्या आपल्याला बाहेर काढायच्या. मी एक एक तुम्हाला सांगते. प्रत्येक घरामध्ये तिजोरी किंवा लॉकर असतंच असं नाही, पण एखादी अशी जागा असते आपल्या घरामध्ये की त्यामध्ये आपण आपलं मौल्यवान वस्तू ठेवत असतो. भले पैसे असतील, काही दागदागिने वगैरे असतील, त्याला आपण तिजोरी म्हणतो. तर अशी तिजोरी जर तुमची तुटकी फुटकी किंवा अस्वच्छ असेल तर ती पहिले स्वच्छ करायची. भले तिथे तुम्ही 100 रुपये ठेवतात, पण आपल्यासाठी ते आपलं धन असतं, म्हणून तिजोरीची जागा स्वच्छ पाहिजे. ती तुटकी फुटकी काही असेल तर ती तुम्ही रिपेअर करायची आहे. असं जर असलं तुमच्या घरामध्ये तर घरामध्ये दारिद्र्यता येते, त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. यानंतर घरामध्ये जर तुटकी फुटकी भांडी असतील, चिरलेली भांडी असतील, वाट्या, ताटल्या, ग्लास जे काही असतील तर ते सुद्धा तुम्हाला बाहेर काढायचं आहे. या वस्तू, तुटक्या फुटक्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला हानी पोहोचवत असतात. मग बऱ्याचदा असं पण होतं की पैसा येतो घरामध्ये पण अगदी पाण्यासारखा खर्च होतो, कुठल्या वायफळ गोष्टींमध्ये खर्च होतो हे आपल्याला कळत सुद्धा नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, देवघरामध्ये खंडित तुटलेली फुटलेली मूर्ती किंवा फोटो ठेवू नका. यामुळे सुद्धा घरातली आर्थिक स्थिती जी आहे तर ती खालावत जाते. म्हणून देवघरातले काही ग्रंथ असतील ते तुम्ही व्यवस्थित चिकटपट्टी लावून व्यवस्थित करून घ्या.
फोटो, मूर्ती वगैरे हे सगळं आपल्याला व्यवस्थित जर त्या तुटलेल्या असतील, चिरलेल्या असतील, होल पडलेले असेल तर त्या पाण्यामध्ये प्रवाहित करून किंवा तुमचं बघा व्यवस्थित गुरुजींना विचारून की जुन्या मूर्त्यांचं काय करता येईल किंवा जुन्या मूर्ती देऊन त्या पैशामध्ये देवाचंच काहीतरी सामान, नवीन मूर्ती तुम्ही घेऊ शकतात. नवीन मूर्तींची स्थापना करण्यासाठी श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून देवघराच्या बाबतीत पण लक्षात घ्या, देवघर तुमचं देवारा काही तुटलेला वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्हाला रिपेअर करायचा आहे. सगळ्या गोष्टी अगदी छान असल्या पाहिजे. आपलं घर भले एक रूमचं असेल ना, पण ते टापटीप असणं ते महत्त्वाचं आहे. यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये भंगार किंवा इतर काही रद्दी वगैरे सामान असेल तर ते सुद्धा काढून टाकायचं आहे. आपण बघा आपल्या घरावर एखादा असा पोटमाळा असतो तर त्यामध्ये आपण ज्या काही न लागणाऱ्या वस्तू त्या तिथे टाकत जातो आणि दरवर्षी आपण ते साफ सुद्धा करत नाही, कारण आपल्याला वाटतं की जाऊ दे ते काय साफ करायचं, खालचं खालचं व्यवस्थित करू, पण तो सुद्धा आपल्या घराचा भाग आहे. त्यामुळे तिथे जर तुटक्या फुटक्या काही वस्तू तुम्ही टाकत असतील किंवा चांगल्या वस्तू पण वापरात येत नाही म्हणून तुम्ही ठेवत असतील तर लक्षात घ्या, वापरात येत नाही तर कोणाला तरी तुम्ही गरजूंना दान करा, त्याचा तरी तुम्हाला पुण्य मिळेल. पण अशा बऱ्याच वर्ष त्या अडगळीच्या ठिकाणी तुम्ही असं वस्तू साठवून ठेवू नका. तिथे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मकता येते, तुम्ही विचार सुद्धा नाही करू शकणार. आणि आपल्या घरातलाच तो भाग असतो, ती काही बाजूची जागा नसते. तर त्यामुळे या गोष्टीचं तुम्हाला पालन करायचंय, नक्की तुम्ही बघा. आणि आता दिवाळी, दसरा सगळे महत्त्वाचे सण येत आहे आणि अमावास्येला जर तुम्ही असं व्यवस्थित घर स्वच्छ केलं ना तर माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद मिळतो. ज्या वस्तूंची गरज नाही त्या वस्तू एक तर गरिबांना दान करा किंवा काहीतरी बघा त्या वस्तूंचं काही होत असेल व्यवस्थित दुसरा काही उपयोग तर तो तुम्ही करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातलं किचन, स्वयंपाकघर, ते तर खूप महत्त्वाचं आहे. अन्नपूर्णा मातेचा वास त्या किचनमध्ये तेव्हाच असतो जेव्हा ते स्वच्छ असतं. त्यामुळे किचनमध्ये बघा तुम्ही घाणेरडेपणा वगैरे म्हणजे बघा बुरशी आलेलं, खराब झालेलं लोणचं, चटण्या हे काही असतील तर ते काढून टाका. सगळ्यात महत्त्वाचं अंडे किंवा काही मांसाहार वगैरे आपण काही फ्रीजमध्ये वस्तू ठेवतो तर ते तसं काही असेल तर काढून टाका. श्रावणामध्ये आपल्याला मांसाहार जो आहे तो टाळायचा आहे. आपण सात्विक आहार घेणार आहे. यामागे सायंटिफिक रिझन पण आहे की श्रावण महिन्यामध्ये काही जड वस्तू आपण खाल्ल्या तर त्या पचायला जड जातात आणि मग शरीराचे त्रास सुरू होतात. म्हणून या महिन्यामध्ये पचायला हलक्या अशा वस्तू आपण खात असतो. म्हणून तामसिक जेवण, मांसाहार, अंडे वगैरे फ्रीजमध्ये काही असतील तर ते व्यवस्थित स्वच्छ करा. गंगाजल, गोमूत्र टाकून किचन जे आहे आपलं स्वयंपाकघर ते छान व्यवस्थित पवित्र करा. किचनमध्ये घाणेरडापणा नसायला पाहिजे. मी याबद्दल आधी पण बरेचसे सेपरेट व्हिडिओ शेअर केलेले आहे. आता पुढची गोष्ट म्हणजे कपडे. आपल्या स्त्रियांचा अगदी आवडीचा विषय असतो हा. आपण नवीन कपडे घेतच जातो, जुने कपडे आपल्याला घालायची इच्छा होत नाही, ते इतके चांगले असतात म्हणजे काही झालेलं नसतं तरी पण आपण घालत नाही. तर जुने कपडे वगैरे असतील, न वापरायचे कपडे पण चांगल्या स्थितीत असतील ते कोणाला तरी दान करा. आपले कपडे नेहमी धुवून दान करायचे आहे, असेच कोणाला पण देऊ नका. आणि बघा फाटके तुटके कपडे तर कधी दान करायचे नाहीये. कपडे दान केल्यामुळे, वस्त्र दान केल्यामुळे सुद्धा खूप पुण्य मिळतं. अडगळीचं काही सामान असेल तर ते सुद्धा आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा तो पहिले स्वच्छ करायचा आहे. तो जर काही तुटलेला वगैरे असेल तर आपल्याला रिपेअर करायचा आहे, कारण उघडताना बंद करताना दरवाजाचा आवाज कधीही यायला नको, ते एक नकारात्मकतेचं कारण मानलं जातं. तर त्यामुळे तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तो व्यवस्थित स्वच्छ करायचा आहे. घराचं तोरण वगैरे चेक करा, मुख्य दरवाजाचं छान धुवून काढा. आता श्रावण महिना चातुर्मास सुरू झालेला आहे, सगळे छान छान सणवार येणार आहे आणि हळूहळू तुम्ही आत्ता कामं केले ना सुरुवात, तर तुम्हाला बघा दिवाळीच्या वेळेस अजिबात असं बर्डन येणार नाही. आणि छान मुख्य दरवाजावर तुम्हाला हळद कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. जेवढं करता येईल तेवढं करा. बघा, मला मान्य आहे आजकाल स्त्रिया वर्किंग असतात, तुमच्याकडे कोणी कामाला मावशी येतात, त्यांच्याकडून तुम्ही करून घ्या, तुम्ही स्वतः काही करा, कारण याचा फायदा आपल्या स्वतःला होणार आहे. आणि घर स्वच्छ असलं ना त्या घरामध्ये रोगराई सुद्धा राहत नाही. म्हणून नक्की लक्षात ठेवा, तुटकं फुटकं फर्निचर, भंगार इलेक्ट्रिक काही वस्तू असतील वगैरे तर या तुम्हाला वापरायच्या नसतील कोणाला तरी द्या. आणि बंद पडलेलं घड्याळ तर अजिबात घरात ठेवू नका. एक तर ते चालू करून वापरा किंवा नाही वापरायचंय कोणाला तरी देऊन द्या, पण बंद पडलेलं घड्याळ घरामध्ये टांगून ठेवू नका किंवा असंच कुठे ठेवू नका. त्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम होतो, आपली प्रगती थांबते, अडथळे येतात आपल्या मार्गामध्ये. तर त्यामुळे बंद पडलेलं घड्याळ जे आहे ते तुम्हाला टाकून द्यायचंय किंवा रिपेअर करून ते वापरायचं आहे. यानंतर उत्तर दिशा ही धनाची दिशा मानली जाते, तर त्यामुळे उत्तर दिशेला काही जड सामान वगैरे ठेवू नका. उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा असल्यामुळे त्या साईडला तुम्ही तुमचं बघा लॉकर वगैरे अशा गोष्टी ठेवू शकतात. उत्तर दिशेला घाणेरडापणा, कचरा वगैरे, धूळ, मग अडगळीचं सामान असं अजिबात ठेवू नका, नेहमी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, ह्या ज्या गोष्टी मी सांगते, तुमचं छोटी मोठी कंपनी असेल, तुमचं एखादं दुकान असेल, सगळ्यांसाठी या लागू पडतात. दुकानामध्ये वगैरे सुद्धा अशी स्वच्छता करायची. पुढची गोष्ट म्हणजे जुने चप्पल बूट. चप्पल बुटांमध्ये तर बघा नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणात असते. आपण बघा चप्पल चोरीला गेल्यावर म्हणतो बरं ठीक आहे जाऊ द्या, बरं झालं इडापिडा गेली. तुमच्या घरामध्ये चांगले चप्पल, आपल्या स्त्रियांना असते सवय, खूप नवीन नवीन चप्पल घेतो आपण, सँडल घेतो, शूज घेतो, ते वापरण्यायोग्य असतील, वापरायचे नसतील तर कोणाला तरी दान करा, नाहीतर तुटले फुटले असतील तर ते तुम्ही टाकून द्या. तुटक्या फुटक्या चपला तर दारामध्ये अजिबात ठेवायला नको, त्यामुळे घरामध्ये गरिबी येते, दारिद्र्य येतं, त्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास असतो. त्यानंतर घरातले फॅन, जाळं, जळमटं हे सगळं तुम्ही स्वच्छ करा. आपण बघा फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, खिडक्यांमध्ये गॅलरीमध्ये आपण झाड लावतो, तर झाडांचे पिवळे वगैरे पानं झालेले असतील ते काढून टाका. मोजके झाडं ठेवा, पण वाळलेले झाड, पिवळे झाड हे आपल्याला ठेवायचे नाहीये. कारण बघा आता अगदी चांगले दिवस येणार आहे, आपल्या घरावर महादेवांचा कृपाआशीर्वाद असावा, गणपती बाप्पा येणार आहे, गणपती बाप्पांचा आशीर्वाद असावा, यासाठी घर जे आहे ना अगदी छान टापटीप असलं पाहिजे. पैसा म्हणजे सगळं काही नसतो, आपल्याला शारीरिक आणि मानसिक समाधानासाठी हे सगळं करणं खूप आवश्यक आहे. घरामध्ये यामुळे शांतता टिकते. आणि ज्या घरामध्ये बघा तुम्ही बघाल ना एखादं घर इतकं छान छोटंसं असतं पण खूप प्रसन्न वाटतं त्या घराकडे बघून. आणि एखाद्याचं घर खूप मोठं असेल, 5-6 रूमचं असेल, पण त्या घरामध्ये गेल्यावर आहे ना असं कुठेतरी म्हणजे पॉझिटिव्ह वाटत नाही. काहीतरी बघा अगदी कसं तरी सगळीकडे सामान पसरलेलं असतं वगैरे. तर त्यामुळे मी नेहमी सांगते, घर छोटं असू द्या, भाड्याचं असू द्या, पण ते स्वच्छ असणं आपली जबाबदारी आहे. भाड्याचं असेल तरी या गोष्टींचं पालन करायचं आहे, कारण त्या घरामध्ये तुम्ही राहताय, भाड्याचं असेल तरी तिथे तुम्ही अन्न शिजवलेलं ते खाताय, तुम्ही तिथे राहता, खाता, झोपताय, त्या बदल्यात तुम्ही भाडं देताय, म्हणून ती वास्तू तुमचीच झाली. तर त्यामुळे त्या घराची सुद्धा आपल्याला अशा प्रकारे काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित बघा सगळ्या गोष्टी, मी अगदी बारीक बारीक गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे. या व्यतिरिक्त पण तुम्हाला काही गोष्टी असतील तर नक्की कमेंट करून सांगा, कारण आपण जेव्हा एखादी गोष्ट 4 लोकांना सांगतो तर त्याचा कुठे ना कुठे पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. म्हणून न चुकता न विसरता श्रावण येण्याआधी अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्ही या सगळ्या गोष्टी बघा. घरातला घाणेरडेपणा, कचरा वगैरे हे बाहेर काढा की जेणेकरून माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करेल आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल, हे जास्त महत्त्वाचं आहे. तर माहिती पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.